नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी ती म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील त्र्याण्णव लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. तर त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज नमोचा सहावा हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपये हे जमा झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता एकतीस मार्चपूर्वी जमा होणार होते, परंतु दोन दिवसांचा कालावधी यापेक्षा जास्त लागलेला आहे. तर हा बँकांच्या चुकीमुळे लागलेला आहे, परंतु शेतकऱ्यांना समाधान व्यक्त होत आहे ते म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता खूप आतुरतेने वाट पाहिल्यानंतर जमा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण चार हजार रुपये जमा झालेले आहे. ते म्हणजे काही शेतकरी बांधवांना नमोचा पाचवा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यात जमा झालेला नव्हता. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी नमोचा पाचव्या हप्त्याचे दोन हजार आणि सहाव्या हप्त्याचे दोन हजार असे प्रत्येकी चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आले.